Star प्रवाहावरील लग्नाची बेडी या मालिकेतील राघव म्हणजेच sanket Pathak. तो राघवच्या भूमिकेतून घराघरात लोकप्रिय झाला. संकेत मूळचा नाशिकचा, पण शिक्षणासाठी तो पुण्याला स्थायिक झाला. लग्नाची बेडीमधील त्याची भूमिका चांगलीच गाजली. त्याआधी त्याने छत्रीवाली, दोस्तीगिरी अशा अनेक चित्रपट व मालिकेत काम केले. त्याच्या पत्नीचं नाव आहे Suparna Shyam. duheri या मालिकेदरम्यान त्यांची ओळख झाली व त्यानंतर संकेत आणि सुपर्णाने जवळपास 6 वर्ष एकमेकांसोबत घालवली. त्यानंतर त्यांनी लग्न केले. सुपर्णा सध्या कलर्स मराठीवरील hastayna hasaylach pahije या मराठी कॉमेडी शोमध्ये दिसत आहे. यात निलेश साबळे, भाऊ कदम, ओंकार भोजने तिचे सहकलाकार आहे. संकेत आणि सुपर्णा यांच्या लग्नाला 1 वर्ष पूर्ण झालं. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.